नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आंबेडकरवादी जनहित संघटनेतर्फे तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती उत्सव मोठ्या उत्साहात जल्लोषात संपन्न झाली. गौतम बुद्ध जयंतीनिमित्त आकर्षक देखाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी भंते शीलरत्न यांच्या हस्ते धम्मध्वजारोहण, धम्मवंदना झाली. संध्याकाळी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि अंधश्रद्धा निर्मूलनाचे प्रायोगिक सादरीकरण झाले. तसेच समाज प्रबोधनवर विषयाचे रॅप गीताचे उत्कृष्ट सादरीकरण झाले. सर्वच कार्यक्रमाचा मोठ्या प्रमाणात नागरिकांनी लाभ घेतला. महिलांसाठी लकी ड्रॉ काढून त्यांना पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना गौरवण्यात आले. सर्वांसाठी उत्कृष्ट भोजन व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रम सुनियोजित व शिस्तबद्धरित्या संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी आंबेडकरवादी जनहित संघटना, संयुक्त जयंती उत्सव समिती ठाकुर्ली, तथागत प्रतिष्ठान पंचायत बावडी, एकता कामगार कल्याणकारी सामाजिक संस्था डोंबिवली, यशोधरा धम्म संघ चैतन्य सोसायटी गणेशनगर, पंचशील संघ आजदेगाव, पंचशील प्रतिष्ठान जिजाईनगर, गायकवाडी मित्रमंडळ डोंबिवली पश्चिम, कपिलवस्तू सामाजिक सेवा संस्था डोंबिवली पश्चिम, कपिलवस्तू महिला मंडळ डोंबिवली पश्चिम, डॉक्टर दयानंद किरतकर सामाजिक संघटना डोंबिवली पश्चिम, अंकुश गायकवाड फाउंडेशन डोंबिवली, बहुजन विचार मंच डोंबिवली पश्चिम, ब्लॅक पॅन्थर युग फाउंडेशन डोंबिवली पश्चिम, क्रांतीनगर मित्रमंडळ डोंबिवली पश्चिम, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला मंडळ संजय नगर सागाव, डॉक्टर बाबासाहेब जयंती उत्सव committee Dattanagar, the Buddhist Society of India Konkan विभाग कमिटी, सम्यक धम्म सामाजिक संस्था गांधीनगर ह्या सर्वांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदरील कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक डोंबिवली पूर्व रेल्वे स्टेशनजवळ आयोजित करण्यात आला होता.
बारा मे दोन हजार पंचवीस डोंबिवली शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ तथागत गौतम बुद्ध तथागत भगवान बुद्धांची आपण या ठिकाणी दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी जयंती आपण खूप मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरी करत आहोत. आणि या ठिकाणी ही डोंबिवलीमध्ये सर्व सर्वात मोठी आणि प्रथम काढण्यात आलेली जयंती आहे आणि याचप्रमाणे पुढे देखील वेगवेगळ्या महापुरुषांच्या असोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, तथागत बुद्ध असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील व जे जे महापुरुष व महानायकांनी आपल्या हक्काच्या आणि अधिकाराच्या लढाया लढलेल्या आहेत त्यांच्या जयंत्या असतील, जेही प्रोग्राम्स असतील, आपण ते प्रबोधनात्मक प्रोग्राम त्यासाठी ठेवून आणि लोकांना कसं आपल्याला मदत करता येईल हे आंबेडकरवादी जनहित संघटनेचं डोंबिवली शहरामध्ये उचललेले जे पाऊल आहे हा नक्की येणाऱ्या काळामध्ये एक मैलाचा दगड या ठिकाणी ठरणार आहे.
आमच्या नीलाबाई बैसाने.
आणि या ठिकाणी डोंबिवली शहराचं जे <clears throat> धम्माचं असेल, सामाजिक असेल किंवा राजकीय क्षेत्र असेल याच्यावरती शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये आंबेडकरवादी जनहित संघटना यांचा ज्या ठिकाणी दबदबा राहणार आहे. असंच या ठिकाणी आजच्या या तथागत बुद्धांच्या जयंतीनिमित्त सर्व जे बंधू भगिनी आणि माता या ठिकाणी जमलेल्या आहेत यांचे मी खूप खूप धन्यवाद देतो आणि असाच प्रकारचा जो आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे यापुढे देखील तुम्ही आम्हाला देणार एवढंच बोलतो आणि थांबतो. पुनश्च विश्वातील समस्त मानवांना तथागत भगवान बुद्धांच्या जयंतीच्या खूप खूप मंगलकामना. जय भीम, नमो बुद्धाय.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.